मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग अठ्ठेचाळीस.
अध्याय अठरावा, मोक्षसंन्यासयोग. उत्तम कार्यसंस्कृती निर्माण करणे आणि सांभाळणे हेच ध्येय बाळगावे. अठराव्या अध्यायात भगवानांनी सर्व अध्यायांचं सार सांगितलं आहे. या अध्यायात मोक्षप्राप्तीची संकल्पना मांडली आहे. वरवर पाहिल्यास आपल्याला असं दिसतं की भगवद्गीतेमध्ये एकच गोष्ट वारंवार सांगितली आहे, पण त्याचं चिंतन केल्यावर कळतं की त्यातील प्रत्येक अध्याय आपल्याला नवीन शिकवण देतो. एक एक पायरी पार करून आपण आध्यात्मिक उंची गाठू शकतो आणि मोक्ष प्राप्त करू शकतो. भगवान म्हणाले, जे भक्त या विषयाचे श्रवण करतील आणि या ग्रंथाचा अभ्यास, त्याचं चिंतन आणि मनन करतील ते भक्त मला प्रिय आहेत. अर्जुना, तू हे सर्व ज्ञान ऐकल्यानंतर मोहमुक्त झालास की नाही? हा प्रश्न ऐकून अर्जुन भगवंतांना सांगतो की आता माझ्या मनातील मोह पूर्णपणे नष्ट झाला आहे आणि युद्धातून निवृत्तीचे विचार पूर्ण नाहीसे झाले आहेत. आता मी आपल्या आज्ञेप्रमाणे युद्धास तयार आहे. कृष्ण आणि अर्जुन यांच्यातील संवाद ऐकून झाल्यावर संजयाने त्याला मनोमन आनंद झाल्याचं धृतराष्ट्रास सांगितलं. संजयाची अशी खात्री होती की ज्या बाजूला श्रीकृष्णासारखा योगेश्वर गुरु आहे आणि अर्जुनासारखा शिष्य आहे त्या बाजूलाच नेहमी धर्म, विजय आणि वैभव असेल यात शंका नाही. जो यश, श्री, औदार्य, ऐश्वर्य, वैराग्य आणि ज्ञान या सहा गुणांनी युक्त आहे त्याला भगवान म्हणतात. हा भगवान शब्दाचा अर्थ आपण सर्वांनी लक्षात घ्यावा. आता माझ्या विवेचनाची मी इथेच सांगता करते आहे. काही प्रश्न असतील तर विचारा.
तुम्ही सर्व प्रश्नांचे निरसन केलेत आणि सत्य काय आहे हे हेलिकॉप्टर व्ह्यूने दाखवले.
वरून विचार केल्यावर सगळं क्लिअर झालं. सर्व ढग बाजूला सारले गेलेत आणि स्वच्छ सूर्यप्रकाशानं मन प्रफुल्लित झाल्यासारखं वाटतंय.
साहिलच्या या वाक्यावरून त्याचे बाबा विस्मित होऊन त्याच्याकडे पाहू लागले. असे मोठे मोठे शब्द त्यांनी पहिल्यांदाच साहिलच्या मुखातून ऐकले असणार. मेघाचा प्रभाव, दुसरे काय. पण पुढे काही प्रश्न पडल्यास मार्गदर्शन करणार ना?
हो, नक्की.
दुपारचे दीड वाजले होते. साहिलच्या आईने सर्वांना जेवायला बोलवले. मेघाने अगोदर नकार दिला होता, पण तरीही आम्ही तिला आग्रह केला. आमच्या आग्रहाखातर तिने थोडेसे श्रीखंड आणि एक पुरी खाल्ली. मग ती तिच्या घरी जायला निघाली. मला तिला घरी सोडून यावेसे वाटत होते, पण ती नाही म्हणाली. ती गेल्यावर आम्ही मस्त श्रीखंड पुरीवर ताव मारला. जेवण झाल्यावर मी आणि साहिलने प्रभाला बस स्टॉपपर्यंत सोडले. घरी येताना मी साहिलला बोललो, या मुलीने आपल्याला जीवनाचे ज्ञान दिले आहे. त्याची परतफेड कशानेच होणार नाही. तरीही आपण तिला काहीतरी द्यायचे का?
गुरुदक्षिणा? पण ती स्वीकारेल?
हो, आपण तिच्यासाठी कोणतीतरी वस्तू घेऊ, म्हणजे ती नाकारू शकणार नाही.
पण तिला पेचात पाडून जबरदस्तीनं देणं योग्य राहील?
तेही बरोबरच आहे म्हणा. मग काय करायचे?
पार्टीला तर ती नाहीच म्हणेल.
एखादा टी शर्ट नाहीतर पंजाबी ड्रेस?
तू गीताला विचार ना, तीच यातून काहीतरी मार्ग सुचवेल. कदाचित ती मेघाला पटवू पण शकेल.
मी लगेच गीताला फोन लावला. ती म्हणाली, मेघाला स्पष्टपणे विचारणेच योग्य राहील. माझ्यातर्फे नका विचारू. जर ती नाही म्हणत असेल तर तिला काही देऊ नका. मी तसे साहिलला सांगितले. त्याने ते मानले आणि आम्ही आपापल्या घरी गेलो. दुसऱ्या दिवशी प्रभात फेरीला आम्ही तिघे भेटलो. मी मेघाला म्हणालो, तुम्हाला मला आणि साहिलला काही विचारायचे आहे.
विचारा ना. कालची चर्चा खूपच विस्तृत होती ना?
मी घाबरत विचारले, हो, तुम्हाला टी शर्ट आवडतो की पंजाबी ड्रेस?
का?
काही नाही, तुमच्या वाढदिवसाला आम्हाला काहीतरी द्यायचं होतं.
तुम्हाला माहीत आहे माझ्या वाढदिवसाची तारीख?
नाही, कोणती तारीख आहे?
काय झालं ते स्पष्ट सांगा.
आम्हा दोघांना तुम्हाला काहीतरी द्यायचे आहे. नाही म्हणू नका प्लीज.
पण का?
असंच वाटलं द्यावंसं.
माझ्याकडे खूप कपडे आहेत, मला काही नको.
मग घड्याळ वगैरे?
नको, काहीच नको.
असं कसं? तुम्ही आम्हाला इतकं सारं दिलं आहे, म्हणजे गुरुदक्षिणा म्हणून.
अच्छा, आता मला समजलं.
आमचा हेतू.
म्हणजे तुम्ही मला तुमची मैत्रीण समजत नाहीच, गुरु समजता.
हो, तसं नाही.
मी काही गुरु नाही. गुरु म्हणण्याची माझी पात्रता नाही. मला जे उमजलं ते मी माझ्या मित्रांना सांगितलं, बस.
हो, पण तुम्ही आमची गुरुमैत्रीण आहात. तुम्ही आम्हाला जे दिलंय
मी काहीच नाही दिलं. ते भगवद्गीतेमध्ये हजारो वर्षांपूर्वी लिहिलेलं आहे. त्याचं विवेचन, त्याचा अर्थ विविध सामाजिक कार्यकर्त्यांनी जनतेला समजावला.
आणि तुम्ही आम्हाला समजावलं.
तसं नाही.
आम्ही तुम्हाला मैत्रीण समजतो, कदाचित जगातील सर्वात समजूतदार मैत्रीण. अशी मैत्रीण सर्वांना लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अरे बापरे, म्हणजे आपली ही शेवटची भेट म्हणायची तर.
का?
तुम्ही तर मला देव्हाऱ्यातच नेऊन ठेवलं.
तसं नाही, आम्हाला कृतज्ञता व्यक्त करायची एक तरी संधी द्या.
ती मी देईनच. मागे म्हटलं नव्हतं, आपण शनिवारी काहीतरी भन्नाट करूया. येत्या शनिवारी आपल्याला हजार झाडं लावायची आहेत. तीस जणांचा ग्रुप जमला आहे आणि आपण तिघे मिळून तेहतीस. येण्याजाण्यासाठी बस पण आहे. येणार का?
हो, नक्की. ही आपली शेवटची भेट असे मेघाने म्हटल्यावर माझ्या पोटात गोळा आला. आणि आम्ही कधीच मेघाला भेटवस्तू द्यायचा विचार केला नाही. पण एकमेकांपासून दूर जायची वेळ कधी ना कधी येईलच हे मला ठाऊक होते आणि त्याप्रमाणे मी माझ्या मनाची तयारी देखील करत होतो. समाप्त. धन्यवाद.